हाय, नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. आणि हे असं कपाट उघडं का ठेवलंय का तर तुमच्या नेहाताईची खास करून 2-3 वेळा कमेंट आली होती की तुम्ही मला साड्यांचं collection दाखवा. तर ह्या आहेत माझ्या साड्या. इथं पण साड्याच आहेत खाली. तर तुम्हाला आता एक एक साडी दाखवते मी. टाईम पण होता, श्री पण नाहीये घरात, स्कूलला गेले, खूप घर शांत आहे. तर म्हणलं आता साड्या दाखवायला म्हणजे असं नाही का, हे पण घरी तर कॅमेरा धरायला म्हणलं तर साड्या दाखवते. तर थोड्याशाच आहेत साड्या तसं म्हटलं तर, हा ना हो? <laughs> तर ही आहे ब्लॅक साडी. ही आता तुम्ही रील्स वगैरे मध्ये बघितलीच असेल आणि सध्या ट्रेंडच आहे ह्या साड्यांचा. तर ही एक साडी आहे. त्यानंतर ही साडी, हिला अजून मी घातली वगैरे नाहीये, त्याला काही पिको फॉल काहीच केलेलं नाही. ही एक खूप छान साडी आहे. आणि ही तर डेली यूज म्हणजे डेली यूजचीच आहे. तर ही पण मी वरती ठेवली होती, ही पण छान आहे, एकदम चोपून वगैरे बसतात ह्या साड्या. आणि ही तर काय, ही खूप मला साडी आवडते. अशी आहे काठापदराची, पण एकदम चापून चोपून ही पण बसते मस्त. तर ही अशा साड्याचं collection एवढं पण खास नाहीये, पण तरी <laughs> बरं आहे. ही साडी सागरच्या आवडीची आहे. कधी घेतली होती हो आपण? काहीतरी फंक्शन होतं त्यासाठी घेतली होती आम्ही. तर ही पण खूप छान आहे. आणि मी रील्समध्ये सगळ्या साड्या घालते, तरी पण तुमची इच्छा होती की मी दाखवावी. ही कलर सेमच आहे जरा, पण ही खूप हेवी नाहीये, ती हेवी आहे आणि ही एकदम सॉफ्ट आणि असं नेटची आहे, त्यामुळे ही तर खूप मस्त आहे. आणि ही साडी माझ्या सासूबाईची, मी उलटी घडी घालून ठेवली होती, तर ठीक आहे जाऊ दे. तर मी ही रील्स काढायला घालते कधी कधी, छान आहे ही पण साडी. आणि ही ब्लॅक माझ्या सगळ्यात जास्त हीच आवडीची होती. ही गावाला गेल्यावर सासूबाईंनीच पंचमीला घेतली होती आम्हाला. मला श्रीला ड्रेस ब्लॅकच घेतला होता वाटतं. ही अशी साडी, ही अशी आहे. बॉर्डर ह्याची खूप आवडते मला, त्यामुळे मी बॉर्डर आधी दाखवली. तर ही माझ्या वट भरणाला आली होती ढोळा जेवणाच्या, ही पण छान आहे. आणि ही अशी साड्या सगळ्या खूप छान आहेत. मला साड्या खूप घ्यायला आवडतात, पण काय करणार, हे पैसे देत नाही जास्त, का नाही हो?
<clears throat> माझा किस्सा रिकामा झाला, त्यांना दिसेल ना एवढ्या साड्या बघून.
तर ही साडी अशी डेली यूज सारखीच आहे, पण ह्याच्यावर अशी नाही का खडी खडी आहे, खूप छान आहे. तर ही पण साडी मला खूप आवडते. ह्यातली एकही साडी अशी नाही की मला आवडत नाही, सगळ्याच आवडतात. आणि ही नेटची आहे. ही आम्ही फिरायला गेलो होतो तिकडे इंदोरकडं है ना, तेव्हा येताना घेऊन आलो होतो. ही एक आणि सेम अजून एक नेटची पर्पल कलरची, ही बघा, ही वाली. ह्या दोन साड्या हेवी नाहीत काय नाहीत, एकदम अशा त्याचं वेटच नाही, त्यामुळं घालायला खूप बऱ्या पडतात. ही डेली यूजचीच आहे.
माझ्याकडं साड्या मी वेस्ट कधी जाऊन देत नाही. साड्या खूप खूप दिवस असतात का तर कधी रील्स खाली लगेच ठेवून देते. ही पण साडी खूप दिवसाची पूर्ण प्लेन आहे, छान आहे ही पण.
ही कधीची साडी आहे बरं हे वाली?
ते आपण तिकडे राहत होतो तेव्हाची तिकडे घेतली होती.
हां.
आणि ही आमच्या गौराईला घेतली होती साडी. सेम आहे इथं, एक ताईंकडे एक माझ्याकडे. माझ्याकडे असा कलर आहे आणि ताईकडे मेहंदी कलर आहे. तर ही अशी साडी ही पण खूप छान दिसते माझ्यावरती. आणि ही माझी ढवळ जेवणाची साडी आहे.
डोहाळा जेवणाला आता श्री आमची 3 वर्षच झाली आता.
तरी आहे तशीच आहे, फक्त 2-3 वेळा घातली.
तीन तीन वर्ष झाले ह्या साडीला, 3 वर्ष. थोडं दाखव खोलून बघ कशी अजून.
हा, प्रत्येक साडी आहे माझ्याकडे, प्रत्येक साडी, असं नाही की नाही, नाही का, प्रत्येक साडी तशीच ठेव. लग्नापासूनच्या साड्या माझ्या प्रत्येक असं डेली यूजच्या साड्या खराब झाल्यात नाही तर लग्नापासूनच्या आतापर्यंतच्या साड्या एक नाही काही. पहिल्या बड्डेला माझी साडी घेतलेली ती सुद्धा बेडमध्ये अजून साडी आहे माझ्याकडे. तर ही नवीन नवीन लग्न, हा ही नवीन नवीन लग्न झालं तेव्हा सण आले की मला साड्या म्हणजे घ्यायचे तेव्हाची एखाद्या दिवाळीची वगैरे.
म्हणजे ही साडी म्हणजे आमच्या श्रीची आठवणच आहे. म्हणजे हिला किती वर्ष झाले? वर्ष झाले?
4 वर्ष झाले असं, 4 वर्ष.
4 वर्ष झाले.
आणि ही आत्ताच घेतलेली आहे अशी काटापदरची साडी. ह्याची पण घडी मी
नवऱ्याचे पैसे वेस्ट नाही जाऊन दिले, एवढं खरं आहे.
<laughs> घडी उलटी केलेली नाही, उलटीच केली यार ह्याची पण.
हा, असू दे.
पण ही पण खूप छान दिसते माझ्यावर, रेड कलर आहे. आणि ही साडी लय बेस्ट, सगळ्यात पहिली साडी माझी हीच आहे. सागरने सगळ्यात पहिल्यांदा साडी हीच घेतली होती, तेव्हा माझ्याकडे एक पण साडी नव्हती तवाची ही आमची आठवण आहे, सगळी पहिली साडी आहे.
पहिली साड्या हे आमचे ह्या साडीमध्ये खूप आठवणी आहेत.
हा खूप आठवण आहे, त्यामुळं हा शेअर करेल का तर आमचं लग्न जमलं होतं तेव्हाची साडी आहे, अजून मी जपून ठेवली आहे आणि खूप वेळा घातली तरी पण तिला अजून काही झालेलं नाहीये.
ते शेअर करणार आम्ही एका दिवशी निवांत.
आणि ही श्रीच्या मामा
सांगितलं नाही का ते का कहाणी म्हणजे म्हणजे जमलं होतं पण कॅन्सल झालं मग त्याच्यामुळे, पण ती आठवण आहे आमची.
नाही जाऊ द्या बाबा, ठीक आहे, नंतर सांगेल मी तुम्हाला आरामात. तर ही साडी श्रीच्या मामांनी त्यांनी मला रक्षाबंधनला दिली होती, तर मी अजून तिला काही घातलेली नाही, आहे तशीच ही साडी अजून. आणि ही पिंक कलरची साडी मी अशीच घेतली होती, तर ही पण साडी खूप छान आहे. ह्याच्यावरच्या रील्स आहेत खूप आहेत, सगळ्या साड्यांवरच्या रील्स आहेत, बऱ्यापैकी 1-2 साड्यावरच्या रील्स नसतात. आणि ही साडी जर मला खूप आवडते, कॉटनच्या साड्या भारी बसतात, मग ते कॉटनच्या साड्या खूप आवडतात. तर ही आहे अजून एक साडी, ही पण मला खूप आवडते, मस्त आहे.
हे पण इंदोरवरूनच आणले होते.
हा इंदोरवरूनच आणली होती येताना, ते आताची पिंक कलरची ती पण इंदोरवरूनच आणली होती.
हां.
आणि ही पण साडी खूप आवडते मला, नाही का, गौराईचीच आहे ही पण साडी. आता आमच्या इथं प्रत्येक वर्षी गौराईला साडी घ्यायला. आणि ही नवीन लग्न झालं फर्स्ट दिवाळी होती माझी, तेव्हा ही साडी घेतली होती.
हं.
सगळ्यांना सेम घेतली होती, ताईला, मला आणि आमच्या माझ्या सासूबाईंना, तर सगळ्यांना सेम साडी ही आहे. तर ही साडी जरा हेवी त्यामुळे अजूनही आहे तशीच, का तर घालत नाही मी तिला. आणि ही अशीच घेतली होती, सण होता काहीतरी म्हणून. हे खूप छान आहे, मला खूप आवडते ही साडी. ही रील्स मध्ये नाही.
तर मग ती लवकरच तिला बाहेर ठेवण्यात येईल, रील्स काढण्यात येईल.
हा
इंस्टाग्रामवरती जाऊन बघा आपल्या.
हा, तर ही पण साडी खूप दिवस झालं. ही मला साडी रोहितनी सिद्धार्थनी रक्षाबंधनला दिली होती सगळ्यात पहिल्यांदा.
हां,
जेव्हा मी त्यांना राखी बांधली होती ना तेव्हा सगळ्यात फर्स्ट टाइमला ही त्यांनी दोघांनी रक्षाबंधनला साडी दिली होती.
म्हणजे ही पण खूप मोठी आठवण आहे तिच्यासाठी.
हा, फर्स्ट टाइम. तर ही आहे तशीच आहे साडी ही पण अजून.
फर्स्ट गिफ्ट आहे तिचं,
आणि ही मला माझ्या ढोवा जेवणाला ताईंनी दिली होती मला वटी भरायला. तर ही खूप वेळा घातली मी, थोडीशी खराब झाली पण छान आहे अजून, जपून ठेवली.
पण जपून ठेवले मॅडमने, तीच मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी.
मी सगळ्या साड्या जपून ठेवल्यात साड्या.
तर विचार केला ना सगळ्यांचा, आता एक दिवशी अमाऊंट काढून दाखवतो की किती खर्च झालाय ते.
आणि ही साडी खरंच खूप छान आहे, असं आपलं नाही का हळदीला वगैरे घालता येते. आणि ही साडी आहे तशीच आहे, अजून नवीन तुम्हाला दिसत असेल. मी साड्या डबल टिबल
महेशच्या लग्नात आपण हळदीला गेलतो त्यावेळेस हीच घालून गेलतो का?
हा महेशच्या लग्नात घालून गेलते मी.
हां, हळदीच्या टायमाला.
हा हळदीच्या टायमिंगला.
हां,
आणि ही पण माझी खूप आवडीची साडी, ही पण मी एका रील्स मध्ये पण नाही घातलेली अजून.
एका दिवशी गावाला गेले का हे आपण सगळे रील्स सेलला काढणार आहे. तुम्हाला हवे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर शेअर करा. <laughs>
<laughs> तर ही नाही का अशा ट्रेंडिंग साड्या पहिल्या असंच घालू वाटायच्या.
होय, हे दुसरीकडे ठेव, इकडे इकडे बेडवरती ठेवले,
अरे डगमगल आता. आणि ही साडी उलटीच घडी घातलेली, ही माझ्या मैत्रिणीची साडी आहे, हिथंच आहे, म्हणजे माझ्या मैत्रिणीची आहे, त्यामुळं तरी दाखवते, जपून ठेवली आहे अजून मी.
जपून ठेवले, बरं झालं.
हे बघा आतमधनं खूप छान आहे ही पण. कधी कधी मी आता घाई घाईत ना सरळ कधी घड्या घातल्या नाही त्याच्या, सगळं उलट सुलट करून टाकलेले. आणि ही साडी हे होतं आपलं काय म्हणतात मकर संक्रांत, पहिल्या मकर संक्रांतीला माझ्या सासूबाईंनी मला ही साडी घेतली होती, का तर हिरवी घेतात, तर ही साडी घेतली होती. खरंच ही साडी खूप छान दिसत होती माझ्यावर आणि रील्समध्ये पण खूप छान दिसते ही साडी, मस्त आहे. आता प्रत्येक रक्षा ते काय म्हणतात मकर संक्रांतीला त्या साड्या घेतातच.
हळूहळू हळूहळू हळूहळू
आता खाली ठेवावं लागेल नाही तर डगमग सगळं. आणि ही
डगमग नाही, डगमगतच आहे ती, पडेल.
<laughs> साडी नाही का मला माझ्या मावशीने घेतली होती, माझ्या ढोवा जेवणाला घेऊन आली होती दोघांसाठी नाही का, वट भरणाला, तेव्हाची साडी आहे ही, अजूनही माझ्याकडे, ही पण आठवण आहे.
म्हणजे हे पण आठवण आहे म्हणायचं. ढोळा जेवणाच्या दोन आठवण आहेत आमच्या आपल्याकडं.
आणि म्हणजे खूप साऱ्या दोनच नाही. आणि खाली बसल्यानंतर आता तुम्हाला मी सांगते की कपाटामध्ये आपल्याला नाही का असं ब्लाऊज सापडत नाही, तर मी काय केलंय असे रोल करून ठेवलेत, का तर जागा कमी लागते
ब्लाऊज दाखव का? हां,
साड्यांवरचे, जागा कमी लागते आणि खूप सारे ब्लाऊज बसतात. सगळे ब्लाऊज जरी सगळं पडलं ना तरी मी हाय तशी उचलून ठेवू शकते, घडी घालायची गरज पडत नाही. मी आधी एक एक घडी घालायचे, परत कुठलं काढायचं म्हणलं की सगळं खाली पडायचं. त्यामुळं हे सगळ्यात बेस्ट आयडिया आहे, तुम्ही पण ट्राय करून बघा तुमच्या घरात. तर आता मी एक तुम्हाला ओपन करून दाखवते. फक्त नॉड गोल केली, फक्त आहे तसं ब्लाऊज आहे व्यवस्थित ठेवलेले. तर फक्त हे असं फोल्ड करायचं, त्यानंतर असे गोल राऊंड करायचा, खराब होत नाही काय नाही, आणि त्याला असं नाही का एकदम घुडे घुडे पण पडत नाही. तर मग मी फक्त हे गोल केलं, ही नॉड हिथं अशी अडकवली, हे आता अडकव, हा, असं असं केलं तर हाही असं हे असं ठेवायचं. आता मी सगळे ब्लाऊज हे पूर्ण भरलेले आणि आता मी जर असे घड्या घालून ठेवले असते ना तर हे बसले नसते. तर बऱ्यापैकी साड्यामध्येच आहेत आणि कधी कधी मला लागतात रीलसाठी, त्याच्यामुळं मी माझ्या सोयीनुसार असे ठेवते. तर तुम्हाला बी आवडलं तर नक्की ठेवा. आणि ह्या डेली यूजच्या तर ही पण डेली यूजची मला नेसवलेली. मी कुठं गेले होते फिरायला गेलतो आम्ही वहिनीच्या गावाला, तर वहिनीच्या चुलतीने नेसवली होती ही साडी. मी डेली यूज केली आहे. आणि ही साडी मीशोवरनं मी ऑर्डर केलेली आहे. <laughs> खूप छान आहे, मला खूप आवडते ही साडी. अजून मी रील्स काढली आहे त्याच्यावरती, आत्ताच आत्ताच घेतली आहे ही साडी. आणि ही साडी अशी डेली यूजचीच आहे, नेसवलेलीच आहे ही पण मला. आणि ही साडी आहे ताईची माझ्या, म्हणजे माझ्या बहिणीची ही साडी. तर असं घड्या बिड्या नीट व्यवस्थित नाहीत का तर रील्स काढते, त्यामुळे कधी बी कसं बी ठेवून देते. आणि ही फर्स्ट टाइम आम्ही बाप्पांकडे गेलतो माझ्या भावाकडे, तेव्हा त्यांनी ही घेतली होती. तर ही पण खूप मोठी आठवण आहे. आता श्री जन्मली होती तेव्हा आम्ही 4 महिन्याची होती तेव्हा गेलतो, तेव्हा घेतलेली साडी आहे. अजूनही माझ्याकडे, ह्याच्यावरच्या भरपूर रील्स आहेत. आणि ही पण आमच्या घरीच दुसऱ्या तिसऱ्या दिवाळीला घेतलेली होती. सगळ्यांना आमच्या घरात बऱ्यापैकी साड्या सेम घेत होतो आम्ही. ताईकड पण साडी सेम आहे, आमच्या सासूबाईकड सेम आहे. तर ही साडी खूप आवडते म्हणून मी अजून जपून ठेवलेली. हिला पण 3-4 वर्ष झाले असतील. आणि ही साडी कधी श्रीचं काय बट कट करायची होती तेव्हा श्रीच्या मामानी आणली होती साडी. ही ही ती साडी आहे. तर ही खूप मी यूज केली आहे, त्याच्यामुळे जरा खराब झाली आहे. पण सगळ्या साड्या मी बऱ्यापैकी ठेवते. आणि ही साडी कुठं बड्डेला का कुठं जायचं होतं तर आम्ही घेतली, बड्डेलाच गेलतो तेव्हा.
नाही, हां, बड्डेलाच गेलतो ना बाप्पांच्या तिकडे.
पण सगळ्यांच्या उलट्या घड्या घातलेल्या असेल, हे असे असे आतमध्ये खडे, तर खूप छान आहे ही साडी, खूप छान वाटत होती, खूप छान दिसते, अजून ठेवली.
हां.
आणि त्याचे खडे पण पडत नाहीत अजून. तर मी सगळं नंतर नीट आवरल, आता तुम्हाला दाखवते. आणि ही साडी असंच आम्ही कुणाला तरी घेतली होती पाहुण्यांना, तर ते त्यांना त्यांना म्हणजे नाही घेतली त्यांनी, त्यांना आवडली नव्हती. मग मी ह्याच्यावर रील्स काढून टाकले आणि मीच वापरायला ठेवून दिली. आणि ही काहीतरी ह्याचं नाव आहे ह्या साडीचं, मला माहित नाही. जर कुणी बघितलं तर नाव माहिती असेल तर सांगा. तर ही साडी पण एकदम असं नाही का ती चायनीज चायना का काहीतरी सूत म्हणून असं नाही का ओढ हे होतं, माहित नाही मला पण ह्या साडीचं नाव, पण ही साडी मला खूप आवडते. आणि ही साडी श्री माझ्या पोटात होती तेव्हा माझी पहिली मकर संक्रांत होती, तेव्हा माझ्या सासूबाईंनी ट्रेंड होता ह्या साडीचा, खण साडीचा.
पहिले नाही, पहिले कसे मकर संक्रांत?
म्हणजे पहिली माझी नव्हती, श्री पोटात होती ती पहिली मकर संक्रांत होती.
पहिले, हां, ओके.
हा, तर सासूबाई आल्या होत्या, ही ट्रेंड होता साडीचा, तर ही साडी मला त्यांनी घेतली होती मकर संक्रांतीला.
आणि ही साडी मकर संक्रांतीचीच आहे, पण ही असंच घेतली होती आम्हीच. तर ही साडी खूप छान आहे. ही पण मी इतकी यूज केली पण हिला पण काहीच झालेलं नाही अजून. अशा भरपूर साड्या आहेत की ज्या खूप वेळा यूज केल्या पण काहीच झालेलं नाही. आणि ही व्हाईट साडी, माझ्याकडे व्हाईट साड्या नव्हत्या म्हणून मी एक ट्राय केली होती, घेतली होती, पण सागरला काय साडी व्हाईट आवडत नाही माझ्यावर, त्यामुळं ठीक आहे. आणि ही पण मीच घेतली होती, असंच सेल लागलं होतं तेव्हा. आणि ही पण कधी घेतली ही नाही आठवत मला आता. ही पण साडी खूप छान आहे. आणि ह्या इतकी जेवढ्या इथं डेली यूजच्या साड्या आहेत ना तेवढ्याच बेडमध्ये पर्यंत. आता बेडमध्ये साड्या खूप ठेवल्यात. ही पण मी तिकडं आम्ही फिरायला गेलो तेव्हा नेसवलेली साडी आहे मला त्यांनी, पण ही वरती ठेवली. आणि ही सागरने आम्हाला घरात सगळ्यांना सेम साड्या घेतल्या होत्या, त्यामुळे मी अजून साडी ही ठेवलेली. आठवलं का कधी घेतली होती?
नाही, हे नाही आठवत.
श्री होती तेव्हा, श्री आपल्या डेली यूजला सगळ्यांना घेतल्या होत्या सेम, मग ती अजून साडी माझ्याकडे. तर हे असं काही बिछाना आहे इकडं इकडं. आणि आता बेडमधले ते जरा बेडमधले आहेत, पण ते खूप दिवस झालेले त्यामुळे त्यांना ठेवून दिले, ते नको काढायला.
बेडमधले पण आहेत, पण आता
आणि फर्स्ट बर्थडेला मी घरी आलते आपल्या, तेव्हा पहिल्या बर्थडेची पण साडी आतमध्ये आतमध्ये आता ते खूप खराब झाले बऱ्यापैकी, मी खूप यूज केले. तर माझं साड्यांचं
मग हे पण असेल ना तुझं शालो काय म्हणतात?
अरे यार शालू दाखवते ना,
हां,
डगमगलं पडलं.
पडू दे, ते काय उचलूनच ठेवायचं ना.
ह्यात साड्याच आहेत वाटतं सगळ्या.
हं.
ही बघा, ही आहे माझा शालू. आधी शालू दाखवते. खूप जपून ठेवलाय मी, एकदाच घातलाय लग्नात त्या टायमिंगला, त्यानंतर परत घातला नाही. आता खूप पश्चाताप येतो, उगीच एवढा हेवी घेतला नाही का पैसे.
8,000 रुपये गेले ह्याला.
हा 8 का 9 मला पण माहित नाही.
हा, 8, 8,500.
तर ही असं आहे. आणि ह्याला ना असं नेट आहे बघा, असं नाही का, हे असं हे नेट आहे डिझाईन आतमध्ये. आणि हे खूप असं पूर्ण भरलेला आहे पदर, तर खूप हेवी, त्यामुळेच घालत नाही साडी मी असं. तर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता तुम्हाला एवढं दाखवण्यासाठी आता मला डबल आवरावं लागेल, हे एवढं मोठं हे केले. तर कसं वाटतंय ते पण सांगा. आणि त्यातल्या साड्यांना जरा एवढ्या पण चांगल्या नाही, त्यामुळे म्हणलं ठीक आहे आता इथे सेंड करते. बाय बाय, परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटू. आणि हे जर कुणाला आवडलं असेल ना, हे नक्की ट्राय करा, तुम्हाला कळेल की सारख्या सारख्या घड्या घालायची गरज पडत नाही. जेव्हा जो ब्लाऊज पाहिजे तो आपल्याला घेता येतो.
जवळजवळ 4 वर्ष झालं मी हे कप्पे कधी मोकळे बघितले नाहीत, आज बघितले, मला खूप आनंद होतोय. <laughs> तर चला, बाय बाय.
तर चला मग बाय.